आपल्या घरात मुंग्या दिसणे ही फक्त निसर्गाची कृती नसते. भारतीय परंपरेनुसार लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या या अनेक शुभ अशुभ संकेत देतात. हे संकेत आपल्या जीवनातील बदल, धनलाभ, आरोग्य किंवा अडचणींचीही चाहूल देतात असे मानले जाते. चला तर मग पाहूया लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या घरात आल्यास त्यांचे 20-20 शुभ अशुभ संकेत. लाल मुंग्यांचे शुभ अशुभ संकेत. घरात अचानक लाल मुंग्या वाढल्या तर घरात काहीतरी नवीन घडणार. लाल मुंग्या साखरेजवळ दिसल्यास धनलाभाची चाहूल. देवघरात लाल मुंग्या दिसल्यास पूजा अर्चेत अडथळे येऊ शकतात. लाल मुंग्या घराबाहेर जाताना रांगेने निघाल्या तर शुभ प्रवासाचा योग. पाण्याजवळ लाल मुंग्या दिसणे म्हणजे घरात वाद वाढण्याची शक्यता. धान्याजवळ लाल मुंग्या दिसल्यास धनसंपत्तीची वाढ. लाल मुंग्या पलंगावर दिसल्यास आरोग्याच्या अडचणींचा संकेत. स्वयंपाकघरात वाढत्या लाल मुंग्या म्हणजे अन्नधान्याची भरभराट. अचानक लाल मुंग्यांचा उपद्रव झाल्यास घरात तणाव. लाल मुंग्या देवघरातून बाहेर जाताना दिसल्यास अडचणी दूर होतात. लाल मुंग्या तांदळावर दिसल्यास समृद्धी. गोड पदार्थावर लाल मुंग्या दिसल्यास नवीन पाहुणे येणार. लाल मुंग्या दरवाजाकडे निघाल्या तर शुभ घटना घडते. लाल मुंग्या पलंगाखाली दिसल्यास मानसिक ताण वाढतो. लाल मुंग्या घरात अचानक गायब झाल्या तर संकट दूर होतात. लाल मुंग्या ओल्या ठिकाणी दिसल्यास मतभेद वाढतात. लाल मुंग्या पुस्तकाजवळ दिसल्यास नवीन ज्ञानाची प्राप्ती होते. लाल मुंग्या घराच्या कोपऱ्यात गाठ बांधून बसल्या तर संपत्ती अडकते. लाल मुंग्या खिडकीतून बाहेर जाताना दिसल्यास शुभ कार्यसिद्धी. लाल मुंग्या नेहमी आनंद व संघर्षाचा मिश्र संकेत देतात. आता जाणून घेऊया काळ्या मुंग्यांचे शुभ अशुभ संकेत. घरात काळ्या मुंग्या वाढल्या तर घरात धनलाभ. काळ्या मुंग्या साखरेवर दिसल्यास ऐश्वर येते. काळ्या मुंग्या तांदळावर दिसल्यास सुख समृद्धी वाढते. देवघरात काळ्या मुंग्या दिसल्यास शुभ फल. काळ्या मुंग्या घराबाहेर जाताना दिसल्यास वाईट काळ संपतो. अन्नधान्यात काळ्या मुंग्या दिसल्या तर घरात समृद्धी येते. पलंगावर काळ्या मुंग्या आल्यास थोडे आरोग्याचे प्रश्न. स्वयंपाकघरात काळ्या मुंग्या दिसल्यास कधीकधी सुखकारक बदल. दरवाजातून आत येणाऱ्या काळ्या मुंग्या म्हणजे नवीन शुभ संधी. काळ्या मुंग्या खिडकीत दिसल्यास शुभ प्रसंग. काळ्या मुंग्या ओल्या ठिकाणी दिसल्यास घरात शांती. काळ्या मुंग्या देवघरातून बाहेर गेल्यास अडथळे निघून जातात. काळ्या मुंग्या रांगेने बाहेर पडल्या तर घरात सौख्य लाभते. काळ्या मुंग्या गोड पदार्थावर दिसल्या तर पाहुणचार. काळ्या मुंग्या गायब झाल्यास काही काळ अडचणी येऊ शकतात. काळ्या मुंग्या जमिनीखाली वारंवार शिरताना दिसल्या तर संपत्ती लपून राहते. काळ्या मुंग्या भिंतीवर दिसल्यास स्थैर्य. काळ्या मुंग्या दिव्याजवळ दिसल्यास शुभ विचारांची प्राप्ती होते. काळ्या मुंग्या पुस्तकाजवळ दिसल्यास बुद्धी वाढते. एकंदर काळ्या मुंग्या बहुतेक शुभ संकेत देतात. आपल्या घरात मुंग्या दिसल्या की आपण त्रासलो जातो, पण ह्याच मुंग्या आपल्या आयुष्यात शुभ अशुभ संकेतही देतात. आता आपण बघणार आहोत घरगुती आणि सोपे उपाय जे वापरून तुम्ही लाल आणि काळ्या मुंग्यांचा त्रास कमी करू शकता.
घरामध्ये जास्त लाल मुंग्या होत असतील तर हे 5 उपाय करावेत. हळद पावडर शिंपडणे. लाल मुंग्या हळदीपासून दूर राहतात. स्वयंपाकघर व कोपऱ्यात हळद टाकावी. लिंबाचा रस किंवा व्हिनेगर. लाल मुंग्या आम्लीय पदार्थांना सहन करू शकत नाहीत. भिंतीच्या कोपऱ्यात शिंपडा. कडुलिंबाची पाने ठेवणे. लाल मुंग्या कडुलिंबाच्या गंधामुळे पळतात. लवंग ठेवणे. साखरेच्या डब्यात लवंग ठेवल्यास लाल मुंग्या येत नाहीत. पाणी न साचू देणे. ओलसर जागा लाल मुंग्यांना आवडते, म्हणून घर कोरडे ठेवा. घरामध्ये काळ्या मुंग्या होत असतील तर 5 उपाय. मीठ शिंपडणे. काळ्या मुंग्यांना मीठ आवडत नाही. रांगेतल्या वाटेवर मीठ शिंपडा. कोरफड. कोरफड जेल. मुंग्या कोरफडीच्या गंधामुळे दूर जातात. दालचिनी पूड ठेवणे. काळ्या मुंग्यांना दालचिनीचा वास सहन होत नाही. काकडीची साल. मुंग्यांच्या वाटेवर काकडीची साल ठेवा. त्या लगेच नाहीशा होतात. स्वच्छता राखणे. तुकडे, गोड पदार्थ किंवा साखर उघडी ठेवू नका. लाल व काळ्या मुंग्या या आपल्या घरातील नुसत्या कीटक नाहीत, तर त्या शुभ अशुभ संकेत देतात असे आपल्या पूर्वजांचे मत आहे. हे संकेत आपल्या जीवनाला दिशा दाखवू शकतात. हे होते लाल व काळ्या मुंग्यांचे काही सोपे आणि घरगुती उपाय. हे उपाय करून तुम्ही घरातील मुंग्यांचा त्रास कमी करू शकता आणि घर स्वच्छ, आनंदी ठेवू शकता. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आणखी अशाच रोचक व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.